ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. काल बीडच्या गेवराई तालुक्यातील एका माजी उपसरपंचाने नर्तिकेच्या प्रेमाच्या नादात आत्महत्या केल्याचा एक धक्कादायक प्रकार घडला होता. त्यानंतर आता म्हाड्याच्या वेणेगाव येथे जय मल्हार कला केंद्राच्या बाहेर गोळीबाराची घटना घडली आहे. या गोळीबाराच्या घटनेत पायाला गोळी लागल्याने एक जण गंभीर जखमी झाला. या घटनेनं सोलापूरसह संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊ. समोर आलेल्या माहितीनुसार एकच बारी लावण्यावरून तरुणांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर भांडणात झालं. त्यामुळे एका व्यक्तीने गोळीबार केला. या देवा बाळू कोठावळे हा तरुण जखमी झालाय. देवा हा पंढरपूर जवळील वाखरी गावचा रहिवासी आहे. या घटनेनंतर टेंभुर्णी पोलिसांनी पिस्टल ताब्यात घेऊन सूरज पवारसह अन्य तिघांवर गुन्हा दाखल केलाय. कला केंद्रात एकच बैठक लावण्यावरून वाद झाला आणि त्यातून गोळीबार झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपीने पिस्टलने देवा याच्या डाव्या बाजूच्या मांडीवर फायर केल्याने तो जखमी झाला. नेमका गोळीबार कोणी केला, त्या आरोपीचं नाव मात्र टेंभुर्णी पोलिसांनी अद्याप उघड केलं नाही. सध्या पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. आधी वैराग आणि त्यानंतर आता माढ्याच्या वेणेगावमधील या घटनेनं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.